रामकृष्ण हरी. भिती दाखवून किंवा भिती काढून किंवा मग एखाद्या गोष्टीचा लोभ दाखवून बरेचसे कामं करता येतात. आणि जवळपास नाईन्टी नाईन पर्सेंट गोष्टी ज्या घडतायत आत्ताच्या जगात त्या भीती किंवा लोभ याच्यानेच घडतायत का? आणि या जोराचा वापर परफेक्ट करून बऱ्याच ठिकाणी धर्माचे जे ठेकेदार आहेत ते लोक स्वतः सर्टिफाईड पण झालेत, लोक मेंढ्यांसारखे त्यांना फॉलो पण करतायत आणि काय गोष्टीचा ते वापर करताय याचा कोणी विचार करत नाही. त्यांनी जो पकडलेला पक्का धागा आहे तो धागा हाच आहे की भीती किंवा लोभ. तुम्ही अमुक अमुक गोष्ट जर केली नाही तर असं वाईट घडेल, तुम्ही असं असं जर केलं तर तुमचं हे चांगलं घडेल. पहिल्या याच्यात भीती आहे, दुसऱ्या याच्यात लोभ आहे. दोन्हींचा परफेक्ट वापर केला तर लोक आपोआप आपल्या अंकित राहतील आणि जे लोक आपल्या अंकित राहतील ते आपण सांगू त्याप्रमाणे वागतील, परिणामी आपला धंदा जोरात राहील. असे अनेक घटक तुम्हाला समाजात दिसतील. मग खरोखर आपण भीती किंवा लोभाच्याच गोष्टींना का बळी पडतो? या दोन्ही गोष्टी आपल्या आयुष्यात इतक्या का प्रभावी ठरतात? याची सुरुवात किंवा बीज पेरणी ही फार लहानपणापासून झालेली असते. आजचा आपला व्हिडिओ जो आहे तो हा आहे की तुम्ही जे काही करता ते भीती किंवा लोभामुळेच करताय का? आणि जर करत असाल तर तुम्ही सावध का व्हावं? बघा, लहानपणापासून कशी आपण पेरणी करतो की लहान बाळाला त्याच्या मनासारखं खेळायचं असतं, बागडायचं असतं. जिज्ञासेपोटी त्याला बऱ्याच ठिकाणी हात लावून, चव घेऊन, बऱ्याचशा गोष्टींना स्पर्श करून त्याला त्याची जाणीव करून घ्यायची असते, त्याला माहिती मिळवायची असते नवीन नवीन, आणि त्याच्यासाठी तो काहीही करत असतो. उडी मारून पाहतो, नाचून पाहतो, झोपून पाहतो, चाटून पाहतो, बऱ्याचशा गोष्टी करून पाहतो. पण आपल्या समाजाच्या किंवा आपल्या कुटुंबांच्या सध्याच्या ज्या सो कॉल्ड नॉर्म्समध्ये त्या गोष्टी बसत नसल्याने लोक काही ना काही बहाणे करून एकतर तुम्हाला हवंय त्याप्रमाणे किंवा तुम्हाला नकोय त्याप्रमाणे जर व्हायचं असेल बाळाकडून तर तुम्ही या दोन गोष्टींचा वापर करतात. पहिलं भीती, तिकडे जाऊ नको, ती अंधारी खोली आहे, तिकडे बुवा आहे, चेटकीन आहे, भूत आहे, पोतीवाला बाबा आहे, पक्षी उचलून घेऊन जातो, मांजर खाऊन जाते, वाघ आहे. या बऱ्याचशा गोष्टींचा बागुलबुवा करून त्या बाळाला घाबरवलं जातं. शी आहे, हा म्हणजे जाळ आहे, पेटतंय. याच्यात बाळाच्या काळजीसोबत त्याने काय करू नये या गोष्टी सुद्धा गृहीत असतात. बरोबर आहे, पण त्याला अन्य मार्ग न वापरता भीतीचाच मार्ग वापरला जातो. किंवा जर बऱ्याचदा भीतीच्या मार्गाने सुद्धा बाळ ऐकत नसेल तर मग लोभाचा मार्ग वापरला जातो. बघ, तू जर असं केलंस तर तुला चॉकलेट देईल, तू जर असं केलं नाहीस तर तुला पेस्ट्री देईल.
सायकल देईल, कपडे देईल, बूट देईल, हे देईल, ते देईल, म्हणजे काहीतरी तुला देईल, तुला त्याचा लोभ झाला की तो बाळ त्या गोष्टी एक तर करतो किंवा त्या गोष्टी नको असतील तर करत नाही. ही पेरणी तुम्ही लहानपणापासूनच आपली सुरुवात होऊन जाते आणि तो एक इम्पॅक्ट माइंडमध्ये पडून जातो की आपण एकतर भीती दाखवली तर किंवा एकतर लोभ दाखवला तरच आपण नाचायला लागतो. दैनंदिन आयुष्यात त्याचे तेच परिणाम आपल्याला दिसतील. बघा, सकाळी उठून पथ्य पाणी पाळून व्यायाम का करायचा आहे, तर तब्येत बिघडली होती ती आता पुन्हा बिघडू नये म्हणून भीती आहे. ड्युटीला पळायचंय पण ओव्हर टाइम करायचंय का, लोभ. प्रमोशन मिळालं पाहिजे, लोभ. खाण्याचे पथ्य पाणी पाळावे लागतील, भीती आहे. इतकंच काय, पैसा का कमवायचा आहे, नातं का टिकवायचं आहे, एखादी गरजा पूर्ण करण्यासाठी जर का तुम्हाला काही धावपळ करावी लागत असेल किंवा एखादं साध्या भाषेमध्ये म्हटलं की अमुक प्रथा केल्यानंतर, अमुक नवस केल्यानंतर, अमुक वाऱ्या केल्यानंतर, या सगळ्या गोष्टींमध्ये भीती आणि लोभच आहे. तुम्ही जर इतके उपवास केले तर असं मिळेल, तुम्ही तितक्या फेऱ्या केल्या असं मिळेल, तुम्ही जर हे केलं नाही तर तुमच्यावर कोप होईल, तुम्ही जर असं केलं नाही तर असं वाईट होईल. म्हणजे भीती आणि लोभ या दोनच गोष्टींवर आपलं आयुष्य टिकलंय. या दोन्ही गोष्टी आता आपल्या आयुष्याच्या नाण्याच्या दोन बाजू झालेल्या आहेत. बघा, काहीतरी हरवण्याची किंवा काहीतरी गमावण्याची भीती, दुसरी बाजू काहीतरी कमवण्याची किंवा काहीतरी टिकवण्यासाठीचा लोभ. दोन्ही गोष्टी नाण्याच्या वेगवेगळ्या बाजू झाल्या. मग आपण हा विचार न करता की बाहेरून केलेल्या कुठल्याही बदलाचा आपल्या आतमध्ये काही बदल होत नाही, हा पुन्हा पुन्हा गीतेत जो विषय सांगितला गेलेला आहे, जो मी पुन्हा पुन्हा मागच्या बऱ्याचशा एपिसोड्समध्ये सांगितला, तो विचार न करता आपण बाहेरूनच बदलाला का बळी पडतोय? तू असं केलंस तर असं होईल, तो बाहेरचाच बदल आहे. तुम्ही असं केलं नाही तर असं होईल, तोही बाहेरचाच बदल आहे. खरी गरज तर आपल्याला आपल्या आतून बदल करण्याची आहे. जर आपल्या आतून बदल झाला तर आपण त्या त्या गोष्टींमध्ये आनंद, समाधान या गोष्टी शोधायला लागतो. शोधायला लागतो म्हणजे त्या जगायलाही लागतो. जर आपण कुठलीही गोष्ट करायची असेल तर प्रकृतीच्या नियमात राहून करत असू. जे घडणार आहे ते घडणार आहे, जे घडणार नाही ते घडणारच नाही, आणि जेही घडेल ते चांगलंच घडेल. या नियमानुसार जर आपण आपलं जगायचं ठरवलं तर या भीतीचा आणि लोभाचा आपल्याला खूप काही गरज उरणार नाही. याच्याबद्दल जो विचार करतोय आपण आता, तो आहे अध्याय नंबर दोन, श्लोक नंबर एकोणतीस ते बत्तीस. तर बघा, एकोणतीस, कोणी या आत्म्याकडे विस्मयकारक म्हणून पाहतात, कोणी याचे वर्णन अद्भुत म्हणून करतात आणि कोणी याच्याविषयी आश्चर्यकारक म्हणून ऐकतात, परंतु दुसरे असे आहेत की जे त्याविषयी ऐकल्यावरही त्याला मुळीच जाणू शकत नाही. तीस, हे भरतवंशजा, या देहामध्ये जो वास करतो त्याचा कधीच वध होऊ शकत नाही, म्हणून कोणत्याही प्राणीमात्रांसाठी तू शोक करण्याची आवश्यकता नाही. क्षत्रिय या नात्याने तुझा विशिष्ट कर्तव्याचा विचार केला असता तू जाणले पाहिजेस की धर्मतत्वासाठी युद्ध करण्यापेक्षा श्रेष्ठ इतर कोणतेही कार्य मला नाही, यास्तव तू संकोच करण्याची आवश्यकताच नाही. आणि शेवटचं, हे पार्थ, प्रयत्न न करताही अशा युद्धाची संधी प्राप्त झालेले क्षत्रिय खरोखरच सुखी आहेत, कारण या संधीमुळे त्यांच्यासाठी स्वर्गाची दारे सहज उघडी होतात. तुम्हाला लक्षात आलं असेल, एका ह्याच्यात भीती दाखवली, एका ह्याच्यात लोभ दाखवलेला आहे. आता दोघांचा आपण विचार करतोय. तर बघा, पहिल्या याच्यात सांगितलंय की मागच्या जे एपिसोडमध्ये आपण पाहिलं की आत्म्याविषयी आपण सर्व काही जाणलं होतं, आत्मा कसा असतो, काय असतो, तर याच्यात त्याचा थोडा सारांश अजून आलेला आहे. आणि मग पुढे त्यांनी त्या मुद्द्याला धरून अर्जुनाला समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे की बघा, जर आपण मनाला किंवा आपल्या आत्म्याला जर आपण जाणलं नाही ना, तर आपणही त्याच मेंढ्यांसारखं होऊन जातो ज्या मेंढ्या एकामागे एक फक्त पुढचं काय करतोय त्या गोष्टीला फॉलो करत चालतो, त्याचा कुठलाही सारासार विचार न करता, त्या गोष्टीबद्दल कुठलाही व्यवस्थित अभ्यास न करता, त्या गोष्टीची कुठलीही माहिती न जाणता. आणि म्हणूनच कृष्ण सांगतायत की बाबा रे, फार लाखात एखादा असतो जो त्याला जाणतो, लाखात एखादा असतो जो त्याच्याबद्दल पूर्ण माहिती घेतो, त्याच्याबद्दल ऐकतो आणि त्याच्याबद्दल समजून घेऊन त्याप्रमाणे जगतो. जो त्याला ओळखतो म्हणजे आत्म्याला, तो कायमस्वरूपी सुखी असतो. पण जे उरलेले लोक आहेत ते का तसे सुद्धा आस्तिक असून सुद्धा त्या गोष्टीला जाणू शकत नाही. बघा काय आहे की समाजात ऐंशी टक्के लोक आस्तिक आहेत, वीसच टक्के लोक नास्तिक आहेत. मग जर लोक आस्तिक आहेत, लोक देवावर विश्वास ठेवतात, लोकांना देव आहे हे मान्य आहे, मग तरी सुद्धा लोक या समाजात सत्ययुगासारखे का वागत नाहीत? तरी समाजात गुन्हेगारी, वाईट व्यसन, वेगवेगळे वाईट विचारांचे लोक, वाईट प्रथा, या सगळ्या गोष्टी का वाढल्या आहेत? कारण लोक सतयुगी जरी वातावरण असलं तरी सुद्धा ऐंशी टक्के लोक आस्तिक जरी असले तरी सुद्धा लोक फक्त भीती आणि लोभ याच्यानेच हाकले जात आहेत. ते आहेत आस्तिक, त्यांना आहे विश्वास देवावर, पण आत्म्याबद्दल, मनाबद्दल, देवाबद्दल, परमात्म्याबद्दल माहिती न जाणता, त्याचा कुठलाही योग्य अभ्यास न करता, त्याबद्दलची जाण घेऊन ते आपल्या आतमध्ये आत्मा जागृत न करता फक्त कोणीतरी काहीतरी त्याच्याबद्दल चुकीची माहिती द्यावी आणि आपण ती माहिती फक्त फॉलो करावी. कोणी म्हटलं असं अशी पूजा करा, तशी तशीच करायची. कोणी म्हटलं अशा अशा वेळेस नमाज करा, तसं तसंच करायचं. पण या सगळ्या गोष्टी जर तुमचा आत्मा जागृतच नसेल तर काय फायद्याच्या ठरतील? समाजामध्ये जेवढे लोक आहेत त्याच्यात ते स्वतःचं ज्ञान, स्वतःचा आत्मा, बुद्धी, अहंकार काय असतं याचा कमीत कमी स्वतःसाठी तर अभ्यास करू शकतात. समाजासाठीचा विषय वेगळा सोडून द्या. त्याच्यात काय चूक होते, आपल्याकडून काही चुकतंय का? जे आपल्याकडून चूक होत असेल ती चूक बाजूला काढून त्या चुका सुधारून त्याच्यामध्ये स्वतःला जो काही अभ्यास करून करून बदल करून स्वतःमध्ये काही जरी उन्नती करेल त्याच्यासाठी बाहेरच्या या बदलांची काही गरज उरत नाही. जे तसं करणार नाही त्या सगळ्या मेंढ्या. म्हणून तिथं म्हटलंय जे तसं मुळीच जाणत नाही ते त्याला समजू सुद्धा शकत नाही. बरेच जण आत्मा असतो हे सुद्धा ओळखत नाही, मग तर तो शोधेल कोण, त्याचा अभ्यास करेल कोण, त्याच्यातनं तो पूर्ण अभ्यास करून त्याला जाणीव करून कशी घेईल, हा लाखात एखादा असतो. आणि जो ते करून घेतो तो आपल्या आतमध्ये आपल्या आतल्या आत खुश असतो. तुम्ही स्वतःवरून बघा, तुम्हाला तरी आत्मा आहे का, आहे तर त्याची जाणीव कशी असते हे अजूनपर्यंत माहीत नाही. ज्यांनी ज्यांनी मागचे एपिसोड ऐकले असेल त्यांना कळलं असेल. ठीक आहे, जे काही आहे <clears throat> तरी याच्यातून सुद्धा लोक काय करतात की आपल्या आत्मेची जाणीव न करता बाहेरून गंडे, दोरे, अंगठ्या, फेऱ्या, वाऱ्या, हं, इतक्या वेळेस इथं जाऊन या, इतक्या वेळेस तिथं करून या, या सगळ्या गोष्टी करण्या करण्यात काय करतात, आपल्या मनाच्या आतले जे वाईट तत्व आहे त्यांच्यावर कोणीच काम करत नाही. बाहेरून बाहेरून बदल करण्याचा प्रयत्न करतात. जर तुम्ही आपल्या आतल्या मनातून काही बदल करणार नसाल, आपल्या आत्म्याला जाणणार नसाल तर फायदा शून्यच होणार आहे. तुम्ही पाच वेळा नमाज केला काय, रोज वेळा देवारा घासला काय, पण तुमच्या आतला आत्मा जर जागृत नसेल तर तुमचा सगळं काही केलेलं शून्य ठरेल. रोज हे करताय, नैवेद्य देताय, माहिती आहे तुम्हाला तुमची मूर्ती खात नाही हे माहिती आहे, पण तरी सुद्धा आपण ते का आपण बाहेरून बदलाची अपेक्षा करतोय. तुम्ही आतून बदल करा, आतून तुम्ही तुमचा आत्मा जाणा, मन साफ करा, आत्मा जागृत ठेवा, तुम्हाला मूर्तीतला देव दिसेल, तुम्हाला अल्लाह समजेल. जर तुम्ही हे करत नसाल पण फक्त तुम्ही एखाद्या गोष्टीचा सहारा, आसरा, आश्वासन पाहत असाल तर त्या गोष्टीकडेच तुम्ही जास्त पळतात आणि मग त्या लोकांचा धंदा जोरात चालतो. बऱ्याच ठिकाणी वरून झाडू ठोकला, झालास तू बरा, अरे त्याला ती सायकोलॉजिकल एक अश्युरन्स मिळालाय.
कोणीतरी तुमच्या डोक्यावर काहीतरी ठेवून देतंय, कोणीतरी तुमच्या अंगावरून काहीतरी उतरून देतंय. या गोष्टी केल्याने, तुम्हाला काहीतरी अंगठ्या गंडेदोरे दिल्याने तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडेल. तर हा बदल त्या आयुष्यात घडणार नसतो, हा बदल त्या मनात घडणार असतो. आणि त्या मनाचा बदल हा आतून त्याला जाणून घडवायचा असतो. जो तसा न घडवता आपण काय करतो, फक्त त्याला एक सपोर्ट देऊन ठेवतो की मी आता हे असं असं केलेलं आहे, आता माझ्या आयुष्यात खूप मोठा बदल होणार आहे. बदल शून्यच राहील जर तुमचा आत्मा जागृत नसेल आणि मन साफ नसेल तर. पुढचं काय होईल, तीस नंबरमध्ये सांगताय की दुसऱ्यासाठी का शोक करतोय रे बाबा, तुला शोक करण्याची गरज नाही का? मागच्याच एपिसोडमध्ये आपण सांगितलं की दुःखाचं कारण काय, इंद्रिय आणि तुमचे जे <clears throat> आंतेंद्रिय आहेत, मन, बुद्धी, अहंकार यांचं बाहेरचे जे इंद्रिय आहेत आपले, या सगळ्यांचा कुठल्या ना कुठल्या तरी विषयाशी संयोग होणार. ते संयोग बदलत राहणार, विषय बदलत राहणार, कुठलं तरी इंद्रिय बदलत राहणार, दुःख हे आयुष्यभर चालूच राहणार. मग तुम्हाला काय करायचंय, जर ते चालूच राहणार आहे, त्यांचा संयोग होणारच आहे, तर तो संयोग हा तात्पुरता असतो हे तुम्हाला जाणून घ्यायचंय. एकदा ते जाणलं तर ते दुःख तुमचं हलकं होतं किंवा कमी होऊन जातं. खरी गरज त्या संयोगाला जाणण्याची तर आहेच आहे, पण खरी गरज कशाची, आत्म्याला जाणण्याची आहे. तुम्ही तुमचा आत्मा जाणून घ्या, तुमचं मन, बुद्धी, अहंकाराची माहिती घ्या, त्याच्यात तुम्ही खोलवर गेल्यावर त्याच्यातनं काय चुकतंय ते चेक करा आणि त्याप्रमाणे तुम्ही आत्मा जागृत करा. तुम्हाला बाहेरच्या गोष्टीची गरज नाही, तुम्हाला तो शोक करण्याचीही गरज नाही. एकतीस मध्ये सांगताय की काय आहे की कृष्णांचं टार्गेट आहे की ॲनी how condition Arjun हृदयापासून लढला पाहिजे. त्याच्यासाठी अगोदर अर्जुनला इतक्या सगळ्या मागच्या श्लोकांमध्ये तुला भीती आहे रे बाबा, तुला भीती आहे रे बाबा, ती भीती दाखवली जाते, ती भीती काढण्याचा प्रयत्न केला जातोय. आता ते जर तुला तरी समजत नसेल तर आता त्यांनी लोभाचं उत्तर दिलंय. लोभाचं उत्तर कसं दिलंय, त्या श्लोकांमध्ये शब्द आहेत की श्रेष्ठ कार्य, धर्मतत्व, क्षत्रिय, युद्धसंधी, स्वर्ग, सुख, हे सगळे लोभ दाखवले जात आहेत. कसे की तू जे काम करणार आहेस ते श्रेष्ठ कार्य ठरणार आहे, धर्मतत्व धर्माचं कार्य ठरणार आहे. त्यानंतर धर्म म्हणजे स्वधर्म, इथं हिंदू मुस्लिमचा संबंध नाही. स्वधर्म, स्वधर्म काय असतो पुढच्या एपिसोडमध्ये मी सांगेलच की याचा स्वधर्म काय अर्जुनाचा, क्षत्रिय म्हणजे लढणं, मग तुझा स्वधर्म क्षत्रिय, युद्ध संधी, अरे लाखो लोकांना स्वतःहून मिळत नाही, जे क्षत्रिय आहेत त्यांना युद्धाची संधी मिळत नाही, तुला आयती मिळाली आहे, बघ तिचा वापर कर, लोभ आहे. स्वर्ग सुख, तुला स्वर्ग मिळेल, म्हणजे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या आता लोभ दाखवला जातोय. पुन्हा इथं तेच येतंय, फिअर वर्सेस ग्रीड, दोघं आपल्यामध्ये सोबत असतात, एक कमी दुसरं जास्त केलं का मग लोकांचा धंदा जोरात होतो. तुमची भीती कमी करण्याचे पर्याय दाखवले, लोभ वाढवण्याचे पर्याय दाखवले का तुम्ही खुश. तुमची भीती वाढवली किंवा तुमचा लोभ कमी होतोय असं दाखवलं तरी तुम्हाला त्याचा धंदा जोरात, तुम्ही टेन्शनमध्ये. तर या सगळ्याचा वापर केला जातो. अर्जुनाची जी मानसिकता आहे तो बदल होतोय का त्याप्रमाणे कृष्ण त्याच्यामध्ये चेंजेस करताय. जर तो कन्व्हिन्स होताना दिसला नाही तर कृष्ण लगेच त्यांची डाव बदलताय. आणि शेवटच्या याच्यात सांगितलंय की बाबा रे, आतापर्यंत तुला युद्ध हवं होतं, आता त्यात तू क्षत्रिय माणूस आहे, लढणं मरणं मारणं हा तुझा धर्म झालेला आहे, मग तू प्रजेचं रक्षण करणं हा जर तुझा धर्म आहे, आता तुझी प्रजा जर धोक्यात आहे तर त्या प्रजेच्या रक्षणासाठी तुझ्यासमोर ही संधी उपलब्ध झालेली आहे, युद्ध तुझ्यासमोर आलेलं आहे आणि त्याचा तू फक्त भीतीमुळे नकार देत असशील तर तू पळपुटाच आहेस, तू पळपुटा म्हटला जातो. जर अशी संधी मिळाली तर तो स्वर्गच आहे, लोभ दिला जातोय. जिंकला तर राज्य मिळेल आणि मेला तर स्वर्ग मिळेल, म्हणजे दोघांमध्ये फायदा तुझाच आहे. याच्यातही पुन्हा लोभच दिला जातोय. म्हणजे लोभ आणि भीती याचा वापर करूनच जास्त करून लोकांकडून कामं करून घेतले जातात किंवा लोक कामं करतात, हेच त्याच्यातनं सिद्ध होते. याच्या पुढे नंतर अजून अर्जुनाची मानसिकता काय होते आणि कृष्ण त्याच्यावर कसे टोक उत्तरं देत आहे हे आपण पुढच्या एपिसोडमध्ये बघणार आहोत. अपेक्षा करतो मी दिलेलं विश्लेषण तुम्हाला योग्य पद्धतीने समजलं असेल. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. रामकृष्ण हरी.